हा. तिला हाय, ते- ते- तिला काय केलं रे? तिला काय केलं? ते होते बाय पोरांना पाच देते.
कोण नाही, त्यांचा भावच आहे.
नाही काय
व्हिडिओ कॉल आलाय काय?
शूटिंग काढू.
मगाशी थोड्यावर वाचतो.
स्वाती असं
हवाला दिला काय कोण बायकोने त्यांना?
हवाला हवाला हवाला.
बाया कशा भाकरी करते ती बायको दाखवा.
ए, आणि इकडे तोंड कर की, इकडे का बघत? ए, इकडे.
बायको आली नाही माझी.
आज तुला आ, ते ते भाव आहे ना.
हा, इकडं इकडं बघा.
इकडे बघ.
शूटिंग चालली, युट्यूबला सोडायचे आपल्याला.
अरे भाकर हातात घेऊन बघ, हा भाकर हातात घेऊन.
हे पाहुण्यांचा कार्यक्रम आपल्या. आहे का भाकरी आहे का?
आणि तोंड तिकडे काय दुकान दिसतंय त्याच्यात.
नाही, गाणे भरता येतात, तसं काय नाही.
आणि तो
माझं
आणू त्याला इकडे बोलून.
हे वर्षाबाई.
व्हिडिओ कॉल केलाय त्यांनी कुणाला तरी.
नाही, हिडो कॉल नाही, हिडो
शूटिंग काढी त्यांना.
हेडू पण नाही, हेडू पण नाही.
त्यांना व्हिडिओ काढायची येड इथं घरादाराला.
तिचा भाव आहे की बारका, सगळ्यात बारका. आणि हेचा हेचा मी आहो ना, सका मी आहो ना हेचा.
हा होय.
कसा
वडापाव आणायला लावलाय होय.
ए, लावलाय वर्षाला.
भाकरी करता इकडे बघा. अहो, हे तिथं रे आपल्या ह्या टाकायचे आपल्याला आपल्या टीव्हीला दिसलं पाहिजे.
हे मालक आहे तर म्हणा ना.
हे कार्यक्रमाचे मालक.
होय. अय,
ए, दिदे, पाणी आण का प्यायला?
पाच पाच मिनिटाचे काढायचे, पण ते व्हायना आलं, दोनच मिनिटाचं होतं. लय वाढ धरून बसावं लागणार.
बस झालं आता, लय झालं.
तुझी बहीण तर बघ तिकडं आरोट करीन लगेच तुझ्या हिडोचं पाठवलं तर.
म्हणे माझ्या बहीण तुला स्वयंपाक करते.
काहीतरी बोल ना जरा मग. हा.
नको, मी काय बोलू?
तू का नाही आली असं काहीतरी बोल ना, बघ तू.
तुम्ही नाही आणलं, ती नाही आली.
अगं, तिला व्हिडिओ कॉल केलाय.
हिडो कॉल नाही.
दाखवा.
हिडो कॉल नाही.
व्हिडिओ काढत.
तू का नाही आली? बोल ना, बोल ना तू, तिला कळतंय.
मला नाही बोलायचं.
अरे बोल ना.
मला नाही, मला नाही बोलायचं.
बोल तर.
बोलायला भूक लागली.
अरे बोल की, तुला काय बोलायचं?
स्वातीताई नाही बोलत. स्वातीताई, तू का नाही आली? दाजीला हाणू का बोलत नाही?
मी भाकरी करते म्हणा इथं.
मी भाकरी करते तरी व्हिडिओ काढी त्याचा माझा दूर लागतोय मला. बस का?
सांगायचं का नाही आली, मेसेज जातो लगेच हेकडचे तिकडं डायरेक्ट पुण्याला. हा.
ताई.
आता एक लाकूड इरलं ना.
वळायला लागतं.